नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज कुठलेही प्रास्ताविक न करता आधी आपण सुभाषित ऐकू आणि नंतर त्याचा अर्थ आणि स्पष्टीकरण बघू. आजचं सुभाषित असं आहे: पुरा सरसी मानसे विकच सारसालिस्खलत पराग सुरभीकृते पयसी यस्य यातम वयः स पल्वल जलेऽधुना मिलदनेक भेकाकुले मरालकुलनायकः कथय रे कथम वर्तताम. असं हे सुभाषित आहे. आपण प्रत्येक शब्दाचा अर्थ बघूया. पुरा, पुरा म्हणजे पूर्वी, पूर्वीच्या काळी. सरसी मानसे म्हणजे मानस सरोवरामध्ये. विकच सारसालिस्खलत पराग सुरभीकृते हा एकच शब्द आहे. विकच म्हणजे उमललेली, प्रफुल्लित झालेली. सारस म्हणजे सरोवरात वाढणारी सरोरुह म्हणजेच कमळ. प्रफुल्ल झालेल्या कमळांच्या पराग सुरभीकृते आणि स्खलत कमळांमधून खाली पडलेल्या परागांनी सुगंधित झालेल्या सुरभीकृते पयसी, पयसी म्हणजे पाण्यामध्ये. यस्य यातम वयः, ज्याचं सगळं वय गेलं, सगळं तारुण्य गेलं, असा तो मरालकुलनायक हंसांचा कुळाचा राजा म्हणजे श्रेष्ठ हंसा. स अधुना पल्वल जले, पल्वल म्हणजे डबकं, आणि ते डबकं सुद्धा कसं आहे? मिलद अनेक भेकाकुले, भेकाकुले म्हणजे बेडकांचा समूह. ज्या डबक्यामध्ये अनेक बेडकांच्या समूहांनी उड्या मारून ते पाणी गढूळ केलेलं आहे, अशा पाण्यामध्ये मरालकुलनायक हंसांच्या नायका हे श्रेष्ठ वृद्ध हंसा, कथय रे कथम वर्तताम, सांग बरं आता तू कसा काय इथे आलास? हा दैव दुर्विलास आहे, याला म्हणतात दैव दुर्विलास. मागच्या सुभाषितामध्ये आपण हंस आणि बगळा यांचा संवाद ऐकला होता. हंस हा श्रेष्ठतेचं प्रतीक आहे, तो मानस सरोवरामध्ये राहतो आणि मानस सरोवर कसं आहे हे मागच्या भागामध्ये हंसानेच सांगितलेलं आहे. आणि ह मानस सरोवर सोडून हंसाचं मन कुठेही रमत नाही असं म्हणतात की यदि अस्ति सर्वत्र नीरम नीरज राजितम न रमते मरालस्य मानसम मानसम विना. जरी सगळीकडे नीरज राजितम म्हणजे कमळांनी सुशोभित असलेलं पाणी असलेली तळी सगळीकडे असली तरी न रमते मराल म्हणजे हंस मानसम मानसम विना. दोनदा मानस शब्द आला आहे, दोन्ही वेळा मानस शब्दाचा अर्थ वेगवेगळा आहे. मानस म्हणजे मन, मरालस्य मानसम म्हणजे हंसाचं मन मानसम विना न रमते, मानस सरोवराशिवाय कुठेही रमत नाही असा या सुभाषिताचा अर्थ आहे. पण आज आपण जे आधी सुभाषित ऐकले त्यातला हंस तर हे मानस सरोवर सोडून आलेला आहे.
हीच ती दैवगती. ज्याचं तारुण्य त्या मानस सरोवरामध्ये गेलेलं आहे आणि ते सरोवर कसं होतं, ते पाणी कसं होतं, तर उमललेल्या अनेक कमळांच्या रांगांमधल्या पराग खाली पडून ज्या सरोवरामधलं पाणी अत्यंत सुगंधित झालं आहे, अशा ऐश्वर्य संपन्न वातावरणात ज्याचं तारुण्य गेले, यस्य यातम वयः, यातम म्हणजे गेले, वयः म्हणजे आयुष्य, ज्याचं सगळं तरुणपणीचं आयुष्य अशा ऐश्वर्य संपन्न अवस्थेमध्ये गेलेलं आहे, तो मरालकुलनायक, तो श्रेष्ठ हंस आता कुठे आलाय? पलवल जले, पलवल म्हणजे डबकं, जल म्हणजे पाणी, शिवाय ते पाणी कसं आहे? मिलद अनेक भेकाकुले, अनेक बेडकांच्या समूहाने गढूळ झालेल्या अशा त्या पाण्यामध्ये तू आला आहेस. कथय रे कथम वर्तताम, सांग रे आता कसा काय तू आलास, कसं वाटतंय तुला आता? ही एक हंसान्योक्ती आहे. पुष्कळ वेळा आपण पाहतो की रावाचे रंक होतात आणि रंकाचे राव होतात, पण रंकाचा राव झाला ज्यांचं पूर्वायुष्य अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत खडतर गेलंय आणि जे स्वकर्तृत्वावर पुढे ज्यांनी ऐश्वर मिळवले, संपन्नता प्राप्त केली आहे आणि म्हातारपण ज्यांचं सुखाचं झालेलं आहे, ते एक समाधानाची गोष्ट आहे, ही सुखावह गोष्ट आहे. पण याच्या उलट झालं तर ज्याचं तारुण्य अत्यंत चैनीत, अत्यंत ऐश्वर संपन्न अवस्थेमध्ये गेलंय, त्याला दैवयोगाने जर विपन्न अवस्था आली म्हातारपणी तर त्याला काय वाटत असेल, हे या हंसाचं उदाहरण देऊन सुभाषितकाराने इथे सांगितलेलं आहे. हे सुभाषित पंडितराज जगन्नाथ यांच्या भामिनी विलासामधलं आहे. अशा अनेक अन्योक्ती पंडितराजांनी रचलेल्या आहेत. सुरुवातीला गरिबी असली तरी ती गरिबी म्हणा, ती प्रतिकूलता म्हणा, सहन करण्याचं सामर्थ्य तरुण अवस्थेमध्ये असतं, पण म्हातारपणामध्ये शरीराबरोबरच मनही गलितगात्र झालेलं असतं. अशा वेळेला कुठलाही प्रतिकूलता सहन करण्याची ताकदसुद्धा राहत नाही आणि ती दूर करण्याचं सामर्थ्यसुद्धा राहत नाही. पुढे भविष्यकाळ उरलेला नसतो आणि भूतकाळ तर व्यतीत झालेला असतो. अशा वेळेला अशा लोकांची अवस्था अत्यंत दयनीय होते आणि हेच या हंसाच्या माध्यमातून कवी सांगू इच्छित आहे. आवडलं का आपल्याला हे सुभाषित? आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. आपण वेळात वेळ काढून ही सुभाषित ऐकता, शिवाय अभिप्रायसुद्धा देता, याबद्दल मी आपले मनःपूर्वक आभार मानते, आपल्याला धन्यवाद देते. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.